अहमदनगरवर आता पाणी संकट ओढावलेलं आहे. विहिरींसह तलाव आहे ते सुद्धा कोरडे पडल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. आता उन्हाळ्यापूर्वीच विहिरींनी तळ सुद्धा गाठल्याचं पाहायला मिळत आहे. टँकरना पाणी पुरवठा करण्याची आता ग्रामस्थांनी सरकारकडे मागणी केलेली आहे.
तुम्ही पाहिलं की आज ही सगळी तलाव कोरडे पडले आहेत. एकाही तलावामध्ये, पाझर तलावामध्ये, नाला बांधमध्ये किंवा डीप सीसीटीमध्ये पाणी न आल्यामुळं या इथली विहिरींची परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली आहे. तातडीने या दुष्काळाचा सामना करण्यासंदर्भामध्ये आपण पावलं उचलावीत आणि हा जो परिसर आहे हा तातडीनं दुष्काळ जाहीर करावा आणि दुष्काळाच्या ज्या योजना आहेत त्या योजना आपण या ठिकाणी राबवण्यासंदर्भात तातडीने कारवाई करावी.
माणसांबरोबर जनावरांना सुद्धा आता कुठं प्यायला पाणी नाही राहिलं आणि याच्यामुळं अनेक तरुणांना जो व्यवसाय धंद्याकडे वळाला होता तो बी आज कुठंतरी तरुणांना असं वाटतं की आज दूध धंदा बंद करून कुठंतरी माझ्यासारख्याला वाटतंय कुठंतरी नोकरीला जावं, कारण गुंडेगावची अशी परिस्थिती झाली की इथं राहून खायचं काय हा प्रश्न निर्माण झालाय. तरी शासनाने त्वरित काहीतरी आता दखल घेऊन किमान पिण्यासाठी तरी पाणी उपलब्ध करून द्यावं गुंडेगावला, अशी मी विनंती करतो.
तर अहमदनगरमधील भीषण पाणी टंचाईचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेर सय्यद यांनी.
अहमदनगर तालुक्यातील गुंडेगाव, त्याचप्रमाणे गुंडेगावच्या आसपासच्या परिसरामधील विहिरीच्या पाण्याने अक्षरशः तळ गाठला आहे. विहिरीबरोबरच या गावामध्ये असलेले जे तलाव आहे ते देखील कोरडे ठाक पडले आहेत. ऐन उन्हाळ्यापूर्वीच तलाव तसेच विहिरीचे पाणीने तळ गाठल्यामुळे आणि तलाव कोरडे ठाक पडल्यामुळे शेतकऱ्यांसमोर पाण्याचा एक मोठा गंभीर प्रश्न उभा येऊन ठाकला आहे. आपण पाहू शकता की या गुंडेगाव परिसरातील हा एक तलाव आहे, मात्र पावसाअभावी या तलावामध्ये सध्या पाणी नाहीये. हा संपूर्ण तलाव कोरडा ठाक पडला आहे. गुंडेगावसह परिसरामध्ये तब्बल 7 असे तलाव आहेत, मात्र सातीच्या साती तलाव हे कोरडे ठाक पडले आहेत. त्याचप्रमाणे पिण्यासाठी जे विहिरीचा पाण्याचा वापर होतो ते विहिरी देखील त्या विहिरीच्या पाण्याने देखील तळ गाठला आहे. त्यामुळे विहिरी देखील कुठेतरी कोरडे ठाक पडले आहेत आणि विहिरी त्याचप्रमाणे तलाव कोरडे ठाक पडल्यामुळे या गावातील शेतकऱ्यांसह सामान्य ग्रामस्थांना, सामान्य माणसांना पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न भेडसावत आहेत. ऐन उन्हाळ्यापूर्वीच पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो गंभीर झाल्यामुळे कुठेतरी प्रशासनाने या गावासाठी पिण्याच्या पाण्याचे तरी टँकर सुरू करावे अशीच मागणी आता गुंडेगाव येथील ग्रामस्थ करतायत. एकीकडे पावसाअभावी खरीपाची पिके गेली, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या हातून रब्बीची पिके देखील गेली, मात्र आता खरीप रब्बी यासह पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील गंभीर होत चालला आहे आणि त्यामुळं विहिरी त्याचप्रमाणे तलाव कोरडे पडल्यामुळं प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन या गावासह या गावाच्या परिसरातील नागरिकांना किमान पिण्याच्या पाण्यासाठी तरी टँकर सुरू करावे अशीच मागणी आता गुंडेगाव येथील ग्रामस्थ करत आहेत. उमेर सय्यद, pudhari news, Ahmednagar.